ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कोण म्हणताय देत नाही? या तिन्ही सरकारला मिळून गाजर द्या. या बाडगाव सरकारचा
मराठा समाजाच्या आमदार खासदाराचं करायचं काय? मराठा समाजाच्या आमदार खासदाराचं करायचं काय? मराठा समाजाला गाजर दाखवलंय.
दिलं आणि सांगितलं महाराष्ट्राला की आम्ही मराठाला आरक्षण देतोय.
मागील दहा वर्षाचा इतिहास बसा, दोन हजार चौदा पासून, दोन हजार चौदाची लोकसभा असो, दोन हजार एकोणीसची लोकसभा असो, दोन हजार चोवीसची लोकसभा असो, तुम्ही सोळा टक्के दिलं, त्यानंतर तेरा टक्के दिलं आणि आज दहा टक्के दिलं.
वास्तविक पाहता या शासनाने जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचा मरा सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतोय, कारण संपूर्ण सकल मराठा समाजाची ही मागणीच नव्हती. सकल मराठा समाजाची मागणी जी होती की माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सरसकट कुणबी सर्टिफिकेट आणि पन्नास टक्क्याचं आतलं आरक्षण ही मागणी मराठा समाजाची होती.
मराठा समाजाची लोकसंख्या वाढते का कमी होते मला हेच कळत नाही. काय चाललंय? छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय.
पण शासनाने त्याकडे डोळेझाक केली आणि वेगळाच पांडा या ठिकाणी पाडला.
मराठे तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला, विधानसभेला एक हजार नाही तुम्हाला मतदान रूपी दाखवले तर मराठे नाव सांगणार नाही.
आज मराठीतल्या बारक्यातल्या बारक्या पोराला जरी विचारलं तरी त्याला माहित आहे की पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही आणि न टिकणारं आरक्षण पुन्हा एकदा दिलेलं आहे.
या राज्यातल्या मराठी फसवणूक करताय, घोर अपमान आहे हा, मराठ्यांचा घोर अपमान आहे, ही फसवणूक आहे.
लोकसभेच्या अगोदर दाखवलेलं हे गाजर आहे आणि म्हणून हे गाजर आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय की संपूर्ण मराठा समाज या संपूर्ण घटनेचा आम्ही निषेध करत आहोत.
तुम्हाला माहिती आहे पन्नास टक्केच्या वर आरक्षण टिकत नाही, हे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. असं असतानाही तुम्ही आज ज्या प्रकारे मराठ्यांची फसवणूक केली, आमची मागणी काय आहे? ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून पुरावे मिळालेत, पण छगन भुजबळला हे सरकार बळी पडलंय. या सरकारनं मराठ्यांचा घोर अपमान केलाय आणि त्याचा बदला हे मराठे येणाऱ्या लोकसभेला घेणार का नाही? आपकी बार मोदी हात पार, आपकी बार, आपकी बार, आपकी बार, आपकी बार. हे तमाम मराठ्यांची भावना सोलापुरातली नाही, महाराष्ट्रातली आहे. सत्ताधारी पक्षाचे सगळ्यात जास्त आमदार इथं आहेत. एक पण आमदार जल्लोष का करू शकला नाही? का जल्लोष उधळ गुलाल उधळला नाहीत? गुलाल आम्ही लावला नव्हता, मनोज जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला होता. सगळे सोयऱ्याची अधिसूचना मुख्यमंत्र्यांनी काढली होती. काय झालं? आज चर्चा केली नाही तुम्ही. आज सगळे सोयरे या विषयावर बोलले नाही सभागृहात. एका आमदाराला तुम्ही बोलू दिलं नाही. ही दडपशाही आहे. तुम्ही लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या आमदार आम्हाला सोलापूर जिल्ह्यातले कमिटमेंट दिलते की आम्ही सभागृहात या विषयावर बोलू, त्या एकाही आमदाराला बोलू दिलं नाही. आणि आज जी दडपशाही राज्यात चालू झाली आहे, ही दडपशाही मराठा समाज उखडून फेकल्याशिवाय शांत बसणार नाही.